गोठ्यातील गाय आणि घरातील माय यावर कोणी वाकडी नजर करून पाहिली तर तिची गय करू नका, तिला संपवून टाका. अशा दणकाने फोडणारे आम्ही. आम्ही कोण तर जाधवांची कन्या, भोसल्यांची सून, भाग्य कोणते अजून या हिंदवी स्वराज्याची पताका नभी अभिमानाने डोलते. लक्ष देऊन ऐका, लक्ष देऊन ऐका. होय मी जिजाऊ बोलते, होय मी जिजाऊ बोलते. माझ्या मातीतील माणसाच्या मनात गुलामीची चादर पसरली होती. माझ्या मातीतील माणसाच्या मनात गुलामीची चादर पसरली होती. रयत निपचित पडली होती. नव्हती गुलामीची चीड आणि अन्यायाविरुद्ध आवाज उठवण्याची जिद्द. अशा परिस्थितीमध्ये 12 वर्षाच्या शिवाजीला आणि माझ्या सहकार्यांना घेऊन मी पुण्यात आले. पुण्यातील मातीत आणि शिवरायांच्या मनात मी स्वराज्याचं रोपटं फुलवलं. 100 वर्ष, 100 वर्ष लाजीरवाणं जगण्यापेक्षा एक दिवस वाघासारखं जगून मरणं बेहतर. अशा निधड्या छातीचा शिवबा आमच्या संगतीत घडला. कष्ट करून जीवाला जीव देणाऱ्या सहकाऱ्यांसोबत त्याने आपल्या रयतेच्या सोबत त्याने आपलं स्वराज्य निर्माण केलं. मला माझ्या पुत्रावर विश्वास होता, मला माझ्या पुत्रावर विश्वास होता. अरे परक्या स्त्रीलाही माता मानणारा तो एक आदर्श पुत्र व एक आदर्श राजा होता. आणि त्याच शिवबाची जननी होणं माझं भाग्य हो भाग्य, धन्य झाली माझी कूस. आणि आज शिवरायांनी म्हणजेच माझ्या मुलांनी आपल्याला स्वराज्य निर्माण केली आहे. त्यांनी आपल्या स्वराज्याचे जे हे आहे आपल्यामध्ये रुजवली आहे. शिवरायांनी आपल्या स्वराज्याची रूत आपल्यामध्ये रुजवली आहे आणि तिची आपल्याला व्यवस्थित करायचं आहे. त्यासाठी आपल्याला स्वतःला ओळखा, स्वतःला ओळखा. मराठा मरेल पण वाकणार नाही. मराठा कोण तर आपल्या महाराष्ट्रातील माणसाला जन्मलेला प्रत्येक जण. म्हणून मी येथे बसलेल्या माझ्या महिलांना व माझ्या लेकींना एवढंच सांगते का, जर तुम्हाला शिवबा हवे असतील तर आधी जिजाऊ व्हावे लागेल. जर तुम्हाला शिवबा हवे असतील तर आधी जिजाऊ व्हावे लागेल. आणि हे तेव्हाच शक्य आहे, हे शक्य आहे. तर मग उठा, जागे व्हा आणि स्वतःला ओळखा आणि या आपल्या मराठी मातीचा अभिमान, स्वाभिमान, इतिहास, गौरव आपल्या सदैव दैवत ठेवा. व धन्यवाद देते व इथेच थांबते. धन्यवाद.